अनंत Ambani च्या लग्नामध्ये जाऊन नरेंद्र मोदी यांनी चूक केली का? कोणाच्या लग्नामध्ये नाही जायला पाहिजे का? नरेंद्र मोदी अनंत Ambani च्या लग्नाला गेल्यानंतर नरेंद्र मोदी यांच्यावर टीका का होत आहे? कशामुळे विरोधकांनी त्यांना धारेवर धरलेलं आहे, हेच बघूया. संपूर्ण देशाला माहित आहे की Rahul Gandhi नेहमीच अंबानी आणि अदानीवर टीका करत असतात. नरेंद्र मोदी हे त्यांचं सर्व ऐकत असतात किंवा एक प्रकारे अदानी अंबानी सरकार चालवत असतात, अशा प्रकारची टीका Rahul Gandhi प्रत्येक वेळेस करत असतात. आणि मागील दहा वर्षामध्ये जिथे पण जाईल तिथे Rahul Gandhi फक्त अदानी अंबानी अदानी अंबानी या दोघांचीच नावं घेऊन अनेक वेळेस नरेंद्र मोदींना टार्गेट करताना आपण बघितलेलं आहे. हे सगळ्यांसाठी कॉमन होतं. परंतु लोकसभा निवडणुकीच्या वेळेस यावेळेस मात्र एक अनपेक्षित गोष्ट घडली आणि जे Rahul Gandhi अदानी अंबानीला नेहमी ट्रोल करत होते किंवा त्यांच्यावर आरोप करायचे, तशा प्रकारचे आरोप स्वतः नरेंद्र मोदी यांनी यावेळेसच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये केले होते आणि तेव्हापासूनच सगळीकडे त्याची चर्चा होत होती. तर नरेंद्र मोदींनी आरोप काय केले होते की अचानक आता Rahul Gandhi अदानी आणि अंबानीचं नाव घेणं का बंद केलेलं आहे, टेम्पो भरून नोटा कोणाकडे गेल्या, अशा प्रकारची टीका नरेंद्र मोदी यांनी Rahul Gandhi वर केली होती. तर थोडक्यात सांगण्याचा उद्देश की नरेंद्र मोदी यांनी असं सांगितलं होतं की आता अदानी आणि अंबानी यांनी टेम्पो भरून पैसे Rahul Gandhi ना पाठवलेले आहेत आणि म्हणूनच आजकाल Rahul Gandhi अदानी अंबानी यांचं नाव घेत नाहीत. म्हणजे नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले तेव्हापासून ही पहिलीच वेळ होती जेव्हा नरेंद्र मोदी यांनी अदानी किंवा अंबानीवर टीका केली होती. आणि याच मुद्द्याला धरून आता Congress चे कार्यकर्ते म्हणा किंवा Congress चे नेते म्हणा नरेंद्र मोदीवर टीका करत आहेत. जर तुम्हाला माहित होतं की अंबानी यांनी Rahul Gandhi यांना पैसे दिलेले आहेत, टेम्पो भरून नोटा पाठवलेल्या आहेत, अशा प्रकारची तुम्ही स्वतः टीका केली होती, तर तुम्ही त्याच्याच मुलाच्या लग्नाला का गेले, यावरून लोक आता नरेंद्र मोदी यांना ट्रोल करत आहेत. माणसांना असायला पाहिजे तर Rahul Gandhi सारखा असायला पाहिजे. त्यांनी नेहमीच अदानी अंबानीवर टीका केलेली आहे आणि स्वतः मुकेश अंबानी इन्व्हिटेशन घेऊन Rahul Gandhi यांच्या घरी गेले होते आणि जवळपास एक घंटा सोनिया गांधी सोबत चर्चा केली होती. तरी सुद्धा Rahul Gandhi किंवा सोनिया गांधी किंवा गांधी फॅमिली मधलं कोणीही त्यांच्या लग्नाला गेलं नाही. याला म्हणतात जे बोलायचं ते करून दाखवायचं. म्हणजेच एक प्रकारे ओव्हरऑल सिनेरिओ असा झाला की नरेंद्र मोदी यांनी टीका केली आणि तरी पण ते त्यांच्याकडे गेले. याच कारणामुळे विरोधकांनी नरेंद्र मोदी यांच्यावर ट्रोलिंग चालू केलेली आहे किंवा त्यांच्यावर टीका करत आहेत. आणि ह्या सगळ्या प्रकारातून कुठेतरी खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे असतात, अशा प्रकारची टीका नरेंद्र मोदी यांच्यावर केली जात आहे. तर आता नरेंद्र मोदी यांनी Ambani च्या लग्नामध्ये जाऊन चूक केल्या का, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा.